हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अनयाच्या बोलण्यावर इशिता तिच्याकडे शांतपणे बघत होती. तेवढ्यात अनया पुन्हा म्हणाली, सुरुवातीला मी तुला सांगितलं होतं की तू सोहेल मित्तलकडे जाऊ नकोस, कारण तो तुला मिळवण्यासाठी माझं आयुष्य उद्ध्वस्त करत होता. त्याला तुझ्याकडे जाण्याचा, तुला बहीण म्हणण्याचा काहीही अधिकार नाही. पण आता आपण दोघींनाही वाटतंय की त्यांच्यातली वैर संपायला हवीत आणि आपण या साखळ्यातून मोकळं व्हायला हवं. त्यासाठी आपल्यालाच त्यांना जवळ आणावं लागेल. ते दोघं एकमेकांना बघायलाही तयार नसतात. कधीकधी असं वाटतं की त्यांच्यापैकी कुणाचा तरी मृत्यू होईल. म्हणूनच मला हवंय की तू या सगळ्यात माझा साथ द्यावास. अनयाचे शब्द ऐकून इशिताच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. तिला आधी वाटलं होतं की सोहेलने इतकं काही करूनही कदाचित अनया तिच्याशी बोलणार नाही, पण हे पाहून तिला खूप बरं वाटलं की अनया अजूनही तिच्यासोबत आहे. म्हणूनच तिने तिचा हात धरून हसत म्हणाली, मी तुला वचन देते की मी कधीच तुझा साथ सोडणार नाही. तू जे काही सांगशील ते मी नक्की करेन. इशिताच्या बोलण्यावर अनया हसत म्हणाली, ठीक आहे मग ठरलं. आपण काय करायचं ते मी तुला सांगत राहीन, पण तू मला वचन दे की घरच्यांना तू सगळं नीट सांभाळशील. मला ठाऊक आहे माझ्या वागण्यामुळे त्यांना खूप राग आला असेल, विशेषतः मयंक भाऊ. कदाचित त्यांनी माझ्याविषयी द्वेषही धरला असेल, पण त्यांना कसंही करून समजावून घ्यायचं काम तुझंच आहे. ज्या दिवशी आपले दोन्ही भाऊ भेटतील त्या दिवशी मी मित्तल हाऊस सोडून जाईल, कारण मी अशा माणसासोबत राहू शकत नाही ज्याला मी ओळखतही नाही, ज्याच्यावर मला प्रेमही नाही. तो तुझा भाऊ असला तरी माझ्यासाठी तो एक नीच माणूस आणि शैतानच राहील. अनयाच्या या शब्दांवर इशिता दीर्घ श्वास घेत म्हणाली, हो मी समजू शकते. बरं मग आपण एकमेकांशी फोनवर संपर्कात राहू. आता मी निघते, कारण जर कबीरला कळलं की मी तुला भेटायला आले होते तर तो नक्कीच चौकशी करेल की आपण काय बोललो. त्यामुळे त्याच्या येण्यापूर्वी मला इथून निघून जाणं योग्य ठरेल. हे म्हणत इशिताने अनयाच्या गालावर हलकासा किस केला आणि तिथून निघून गेली. इशिता गेल्यावर अनया उठून म्युझियम पार्कच्या बाहेर येऊ लागली. तेवढ्यात तिला दरवाजाजवळ उभी असलेली ती लेडी बॉडीगार्ड दिसली. अनया तिच्याकडे जात हसत म्हणाली, मी आधीच सांगितलं होतं ना, इतक्या सहज मी तुझ्या सरला सोडून जाणार नाही. त्यांच्या आयुष्याची बरबादी तर आत्ताच सुरू झाली आहे. पुढे काय होतं ते बघत जा. त्यानंतर हे बोलून अनया शैतानी हसत सरळ गाडीत जाऊन बसली. आणि त्यानंतर दरम्यान कबीर आपल्या असिस्टंटसोबत ऑफिसकडे जात होता तेव्हा असिस्टंट त्याला म्हणाला, सर, तुम्ही सोहेल मित्तलला जी फोटो दाखवली होती ती एडिटेड होती, अगदी बनावट. पण खरंच तुम्ही सूड उगवण्यासाठी मॅडमचं आयुष्य उद्ध्वस्त कराल का? आणि त्यानंतर माझा अर्थ त्या फोटोमध्ये असं दाखवलं होतं की इशिता मॅडम गंभीर अवस्थेत आहेत. तिच्या डोक्यातून हाय हातापायातून रक्त वाहतंय, तिला दोऱ्यांनी बांधलंय. पण खरंच तुम्ही असं कराल का? कारण आता तुम्ही सोहेल मित्तलचा हजार पट जास्त द्वेष करू लागला आहात. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीरने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. मग खिडकीबाहेर बघत निवांत आवाजात म्हणाला, इशिता आता माझं आयुष्य झाली आहेस आणि तुला खरंच वाटतं का की मी तिचं आयुष्य उद्ध्वस्त करीन? उद्ध्वस्त तर सोहेल मित्तल होईल, त्याची बहीण नाही. यात इशिताची काहीही चूक नाही. पण हो, ती सोहेल मित्तलच्या जवळ जाऊन मोठी चूक करते आहे. त्यानंतर सुरुवातीला मला माहितीच नव्हतं की इशिता ही सोहेलची बहीण आहे, पण आता मला सत्य कळलं आहे. त्यामुळे मी त्यांना कधीही पात्र होऊ देणार नाही, कधीही भाऊ बहिणीला भेटू देणार नाही. सोहेलने मला माझ्या बहिणीपासून वेगळं केलं, जिच्यावर मी जीव ओतून प्रेम केलं. तिच्या समस्या माझ्याही समस्या व्हायच्या आणि आज तीच बहीण सोहेल मित्तलसोबत आहे. कबीरचं बोलणं ऐकून असिस्टंट हलकं हसत म्हणाला, सर, जसं तुम्ही म्हणालात की मॅडम तुमचं आयुष्य बनले आहेत, त्यावरून स्पष्ट होतं की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता. म्हणूनच एवढं काही घडूनही तुम्ही त्यांना इजा करण्याचा विचारही केला नाही. हो, तुम्ही सोहेलला धमकी दिली आहे, पण तुम्ही सांगितलंय का की तुम्ही काही करणार नाही? यातून हे सिद्ध होतं की तुमच्या मनात मॅडमसाठी एक खास जागा निर्माण झाली आहे. असिस्टंटच्या या बोलण्यावर कबीर डोळे अरुंद करत म्हणाला, तुला हे कोणी सांगितलं? मी इशितावर काही प्रेम वगैरे करत नाही. मी तिला इजा फक्त म्हणून करत नाही, कारण तिने माझ्या कुटुंबासाठी खूप काही केलं आहे, विशेषतः माझ्या बहिणीसाठी. माझ्या बहिणीचं आयुष्य आज इशितामध्येच गुंतलेलं आहे. अगर गलती से भी इशिता को कुछ हो गया तो मेरी बहन भी सह नहीं पाएगी. और दूसरी बात, पहले मैं इशिता को गलत समझता था. मुझे लगता था यह पैसों के लिए मर्दों पर मरती है, लेकिन वह वैसी नहीं है. वह दिल की बहुत अच्छी है. उसने सबके लिए बहुत कुछ किया है और ऐसे में मैं उसे एक खरोच भी नहीं आने दूंगा. और रही बात प्यार की, तो मेरी ज़िंदगी में प्यार शब्द का कोई मतलब नहीं है. कबीरच्या बोलण्यावर असिस्टंटने खोलसर श्वास घेतला आणि म्हणाला, हो मला ठाऊक आहे तुमच्या आयुष्यात प्रेमाचं काहीच नाही, पण या पण तुम्ही प्रयत्न केला तर कदाचित तुमच्या आयुष्यात प्रेम येऊ शकतं. तरीही ही तुमची आयुष्य आहे, निर्णयही तुमचा असणार. मी फक्त इतकंच म्हणेन की मॅडमला या सगळ्यात काहीही होऊ नये. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीरने त्याच्याकडे एकदा नजर टाकली. मग त्याने फोन काढून त्यावर काही टाईप करू लागला. असिस्टंटने ते पाहिलं आणि तो पुन्हा समोर बघायला लागला. दुसरीकडे सोहेल आपला केबिनमध्ये बसून कबीरबद्दल विचार करत होता. तेव्हाच असिस्टंट त्याच्याकडे येऊन म्हणाला, सर, सगळे आयोजन पूर्ण झाले आहे. दोन तासांनी तुम्हाला खन्ना कंपनीला जावं लागेल. सर्व काही तयार आहे, पण तुम्हाला बघून तपासायचं असेल तर तुम्ही तपासू शकता. असिस्टंटचं हे बोलणं ऐकून सोहेल आपल्या विचारांमधून बाहेर येऊन त्याच्याकडे बघत म्हणाला, का का असा काही मार्ग आहे ज्यामुळे हा कॉन्ट्रॅक्ट संपेल आणि कबीरची बदनामीही होईल? ज्याप्रमाणे त्याने मला माझ्या बहिणीची ती फोटो दाखवली, मी त्याची बदनामी अशी करणार आहे की तो स्वतःचेही रूप लपवू शकत नाही. सोहेलचं हे ऐकून असिस्टंट थोडा आश्चर्याने म्हणाला, पण तुम्हाला हे का करायचं आहे? तुम्ही तर म्हटलं होतं जर कबीर खन्नाने तुमच्या बहिणीचं आयुष्य नष्ट केलं तर तुम्हीही त्यांचे खराब कराल. मला वाटलं होतं फोटो पाहिल्यानंतर तुम्ही मॅडमसोबत तसेच कराल, पण तुम्ही काही वेगळे विचार करत आहात. असिस्टंटचं हे ऐकून सोहेलने डोळे उघडले आणि म्हणाला, माझं तुम्हाला मूर्ख दिस मी तुम्हाला मूर्ख दिसतो का? मी तिचं आयुष्य बिघडवणार नाही. मी फक्त माझी बहीण माझ्याजवळ आणू इच्छितो. जशी इशिता माझ्याकडे येईल तशी मी अनया तिला तिच्या भावाकडे सोडून देईल. त्यानंतर अनयाबाबत माझी कोणतीही तळमळ राहणार नाही आणि खन्ना कुटुंबातही माझा काही संबंध राहणार नाही.
कबीरने माझ्या बहिणीसोबत जे केलं ते मी कधीही तसं नीचता तिच्याशी करणार नाही. मी फक्त कबीरला शिक्षा देऊ इच्छितो, इतकी की तो इतका घाबरणार की स्वतःच इशिताला माझ्याकडे नेईल. सोहेलचं हे ऐकून असिस्टंटच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो लगेच सोहेलच्या बाजूला बसून म्हणाला, माझ्याकडे एक चांगली कल्पना आहे. जशी कबीर सरांनी तुम्हाला तो फोटो दाखवला, तो खूप वास्तविक वाटत होता. I don't know I don't know madam सध्या काय स्थितीत असतील हे मला माहीत नाही, पण माझ्याकडे एक उपक्रम आहे ज्याने तुम्ही कबीर खन्नाला घाबरवू शकता. असिस्टंट बोलताच सोहेलने डोळे उघडे केले. असिस्टंटने त्याचे लॅपटॉप घेऊन टाईप करत सांगितलं, आजकाल ए आयच्या मदतीने फोटो रिअलसारखे बनवता येतात. एखाद्या व्यक्तीची फोटो ए आयवर वापरून ती हवे तसं बदलली तर ती पूर्णपणे वास्तविक दिसू शकते. उदाहरणार्थ माझ्याकडे मॅडमची एक छायाचित्र आहे आणि ए आयकडे अशी अनेक चित्र आहेत ज्यात मुलींना जखम दाखवलेल्या आहेत. ती मॅडमची फोटो त्यावर वापरून ती जखम दाखवतील अशा प्रकारे एडिट करेन तर ते पाहिल्यावर असं वाटेल की ती प्रत्यक्षात घडलं आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर मी तुम्हाला दाखवतो. हे म्हणत असिस्टंटने त्वरित फोटो एडिट करायला सुरुवात केली. काही वेळ संपल्यावर त्याने लॅपटॉप सोहेलसमोर ठेवला. सोहेलने एडिट केलेली फोटो पाहिली आणि त्याच्या डोळ्यांची पुसट उघडी राहिली. त्याला असं वाटलं की ती प्रत्यक्ष अनया आहे, जरी प्रत्यक्षात तिने काहीही झालं नव्हतं. फोटो पाहून तो असिस्टंटकडे बघित बघतो. असिस्टंट हसत म्हणाला, मी म्हटलं ना की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. आता तुम्ही ही फोटो कबीर खन्नाला पाठवू शकता आणि त्याच्याशी धमकीही देऊ शकता. जशी त्यांनी तुमच्या बहिणीचे आयुष्य खराब केले, तुम्ही त्याचा हिशोब घेऊ शकता. तुम्ही अनयाला प्रत्यक्ष जखमी करीत नाही आणि तरीही कबीरला शिक्षा देऊ शकता. हे दोन्ही कामं तुम्ही सुलभपणे करू शकता. सोहेलने आश्चर्याने विचारलं, याचा अर्थ जर मी भविष्यात आणखी भयानक फोटो बनवायला सांगितलं तर तेही शक्य होईल का? हे तर छान आहे मग. अनयाला प्रत्यक्ष दुखापत होणार नाही आणि कबीरचे मन तुकडे होतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जर कबीरनं अनयाला ओळखलं तर त्याला कळेल की अनयाला प्रत्यक्षात कोणतीही जखम नाही. सोहेलचं हे ऐकून असिस्टंट शांतपणे म्हणाला, सर, त्याची चिंता करू नका, ती मी सांभाळेन. सध्या मी फोटो एडिट करून ठेवतो आहे. तुम्हाला हवं असेल तर आत्ता तिला पाठवा किंवा तुमची बैठक नंतर.